कुठे? काय आहे ते? काय आहे? ए वा, हे बघ किती छान बटरफ्लाय. ए जाऊ नाही, जाऊ नाही तिकडे. डान्स कशी करते ग येशू तू बटरफ्लायचा? वेदू पकडा बरं का बटरफ्लाय पकडते ते का?
तितलीचा डान्स.
तितली उडी उडना सखी. ए येशू बघ, हे बघ, हे वेदूकडे आली. ही वर पकडता नाही येत? कश काय ग? कशी आहे तू? तू कशी आहे? कशी आहे? छोटी आहे. वेदू तू का नाही पकडली बटरफ्लाय? मग काय झालं? मला नाही माहित कुठे गेली. ही आली आली आली. पकडा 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 पकडा. आता कसं करायचं? डान्स करून दाखवा. बटरफ्लाय तितली उडी उडना सखी. कर बरं कैशी डान्स. कुठे? ही वर झाडात आहे. ए येशू तितली उडी करून दाखवा ना. येशू वेदू इकडे या, चला. पकडू का मी? मला ती पकडता. पकडू मी? काय बटरफ्लाय?
हो, चांगले असते ते रुटीचे झाड.